श्री राम जय राम जय जय राम श्री, श्री सद्गुरु ब्रह्म चैतन्य गोंदवलीकर महाराजांचे प्रवचन पंधरा नोव्हेंबर काळजीचे मूळ करते बनात आहे आनंद पाहायला आपल्याला दुसरीकडे कुठे जावे लागते का नाही जो स्वतःच आनंद रूप आहे त्याने आपण होऊन मी दुःखी आहे असे मानून घेतले आहे एक जण आपले दोन आरशात पाहायला गेला पण त्याला ते दिसले नाही त्यावर दुसरा एक जण म्हणाला मी दाखवितो असे म्हणून आरशावर मळ बसला होता तो पुसून त्याने आत पाहायला सांगितले तेव्हा तोंड स्वच्छ दिसले त्याचप्रमाणे साधू लोक करीत असतात ते आपल्याला सांगत असतात की तूच ब्रह्मरूप आहेस म्हणजे तू स्वतः सिद्ध आणि आनंद रूप आहेस परंतु आपण काय करतो की हा प्रपंच माझा आहे असे समजतो आणि त्यामुळे त्यातले सर्व सुख दुःख आपण आपल्यावर लादून घेतो ज्याने तो उत्पन्न केला त्याला तो रक्षण करण्याची शक्ती असते आणि तो ते आपल्या इच्छेप्रमाणे करीत असतो पण आपल्यावर ओढून घेऊन आपण सर्व वास्तविक आपल्या हाती काय आहे परमात्म्याला काय करायचे ते तो करीत असतो आपण मात्र काळजी करून शीण करून घेत असतो म्हणूनच काळजी सोडून देऊन आपण भगवंताला शरण होऊन राहावे आपण त्याचे होऊन राहिले म्हणजे आपल्याला सुख दुःख होत नाही आणि मग आपल्याला त्या आनंदाचा लाभ मिळतो काळजी ही मोठी विलक्षण असते एका माणसाला आपल्या मुलाला चांगली नोकरी लागावी याची काळजी होते पुढे मनाप्रमाणे नोकरी लागल्यावर त्या मुलाच्या काळजी सुरू झाली सोन चांगली वागत नाही म्हणून काळजी लागली नंतर तिला मूल होईना म्हणून काळजी लागली काही दिवसांनी तिला मूल झाले त्या मुलाला फीत येऊ लागले म्हणून त्याला काळजी लागली शेवटी आणखी काही दिवसांनी मुलाची फीत बरी झाली पण त्या म्हाताऱ्यालाच फिक्स येऊ लागल्या आणि अखेर काळजी करीत करीतच तो मरून गेला काळजी ही आपल्याला भगवंतापासून खरेच काळाच्या स्वाधीन करते आपण काळाच्या स्वाधीन झालो की आपली बुद्धी भ्रष्ट होते खरे म्हणजे काळजीचे मूळ माझेपणात आणि कर्तेपणात आहे आणि खुद्द कर्तेपणाचे मूळ भगवंताच्या विस्मरणात आहे व्यवहारी माणसे मोठी हुशार असतात भगवंताला साक्षी ठेवून काळजी करतात हा तर त्याच्याहीपेक्षा मोठा गुन्हा आहे काळजी लागणे स्वाभाविक आहे ही कल्पनाच आधी आपण मनातून काढून टाकली पाहिजे आपली काळजी का सुटत नाही या प्रश्नाचे उत्तर सोपे आहे काळजीने ऐवजी काळजीला घट्ट धरून ठेवतो मग ती सुटणार कशी ज्याने भगवंत आपलासा करून घेतला त्याला काळजीचे कारण उरत हो नाही संकट आले तर काळजी करू नये भगवंत करतो ते आपल्या हिताचे करतो ही दृष्टीत ठेवावी श्रीरामराम राम श्रीराम जय राम जय जय राम श्रीराम जय राम राम श्रीराम राम जय जय राम श्रीराम जय राम जय जय राम